यावर्षी या महिन्यातील अमावस्या मौनी अमावस्या ही अठ्ठावीस जानेवारी संध्याकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे, तर एकोणतीस जानेवारीला संध्याकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे एकोणतीस जानेवारीला मौन अमावस्या असणार आहे. या दिवशी उपवास आणि पूजाही केली जाते. तसेच या दिवशी महाकुंभामध्ये दुसरे शाही स्नान होणार आहे. त्यासाठी ही मौनी अमावस्या फार महत्त्वाची आहे. महासंयोग या मौनी अमावस्येला कुंभमेळ्याचा आणि मौनी अमावस्येचा आलेला आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी अनेक जण त्यांच्या भक्तीनुसार काही विशेष वस्तू दान करतात. मौनी अमावस्येच्या दिवशी पांढरी मिठाई, कपडे, तीळ, चप्पल आणि अन्नदान करणे अत्यंत शुभ मानले जाते. मौनी अमावस्येच्या दिवशी पितरांच्या शांतीसाठी तर्पण करणेही फार महत्त्वाचे असते. मौनी अमावस्येच्या दिवशी लोखंडाच्या वस्तू दान करू नये. मौनी अमावस्येच्या दिवशी केस कापू नये, नखेही कापू नयेत. मौनी अमावस्येच्या दिवशी स्मशानभूमी किंवा निर्जन ठिकाणी जाऊ नये. मौनी अमावस्येच्या दिवशी घरात भांडणं करू नये. या दिवशी कोणाचाही अपमान करू नये आणि या दिवशी मुंडन, घरकाम इत्यादी शुभ कार्य करू नये. मौनी अमावस्येला झाडू, चांदीच्या वस्तू, नवीन फर्निचर, नवीन कपडे, कार, शूज इत्यादी वस्तू खरेदी करू नयेत. मौनी अमावस्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी स्नान केल्याने मोक्षप्राप्ती होते. मौन अमावस्या ही माघ महिन्यातील अमावस्या असते. या दिवशी गंगा किंवा इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे. या दिवशी तीर्थक्षेत्रामध्ये जाऊन दान धर्म करावा. भगवान विष्णूची पूजा या दिवशी केली पाहिजे. त्यांना नैवेद्य दाखवला पाहिजे. सूर्याला अर्घ अर्पण करणे फार चांगले मानले जाते. या दिवशी मौन राहून तपश्चर्या आणि ध्यान करावे. तीळ, लोकरीचे कपडे आणि तूप या दिवशी दान करावे. मौन अमावस्येला प्रयागसह इतर तीर्थांमध्ये स्नान करून दान पुण्य केल्याने अनेक पटीने लाभ होतो असे म्हणतात. मौन व्रत केल्याने व साधना केल्याने तणावातून आराम मिळतो, मनाला शांती मिळते, एकाग्रता वाढते, ध्यान करणे सोपे जाते आणि आपल्याला शांतता लाभते. मौनी अमावस्येला मौन पाळल्याने मोक्ष प्राप्ती होते. मौनी अमावस्येच्या दिवशी गंगा स्नान करून ध्यान करावे. यानंतर गप्प बसावे. दिवसभर मौन धरून जप आणि तपश्चर्या करावी. या तारखेच्या समाप्तीनंतर मौन तोडले पाहिजे. त्यानंतर बोलायला चालते, पण सुरुवातीला मौन व्रत तोडल्याच्या नंतर रामाचे नाम घ्यावे आणि नंतरच बोलायला सुरुवात करावी. मौनी अमावस्येची पौराणिक कथाही प्रचलित आहे, ती आपण बघूया. प्राचीन काळी कांचीपुरी नावाच्या नगरात एक ब्राह्मण परिवार राहत होता. पती पत्नी दोघेही धर्मात्मा होते आणि शास्त्रधर्माने आपली गृहस्थी चालवत होते. तिचे नाव देवस्वामी आणि पत्नीचे नाव धनवती होते. त्यांना सात मुलगे आणि एकच मुलगी होती. तिचे नाव गुणवती होते. गुणवती आता मोठी झाली होती. ती विवाहयोग्य झाली होती. धनवतीने देवस्वामीला सांगितले, आता मुलीच्या लग्नासाठी वर शोधायला हवा. ब्राह्मणाने आपल्या धाकट्या मुलाला बोलावले आणि गुणवतीची कुंडली त्याला दिली आणि त्याला सांगितले, ज्योतिषाकडून गुणवतीची कुंडली दाखवून घे, ज्यामुळे गुणवतीच्या लग्नाची बोलणी पुढे जाऊ शकतील. ज्योतिषाला मुलीची कुंडली दाखवली तेव्हा त्याने सांगितले की लग्न होताच मुलगी विधवा होईल. ज्योतिषाची ही बातमी जेव्हा ब्राह्मण कुटुंबाला कळली तेव्हा ते खूप दुःखी झाले आणि ज्योतिषाला त्याचा उपाय विचारला. ज्योतिषी म्हणाला, हे ब्राह्मणा, सिंहल द्वीपात सोमा धोबीन नावाची एक पतिव्रता स्त्री राहते. जर लग्नापूर्वी सोमा तुमच्या घरी येऊन पूजन करेल आणि तुम्हाला आशीर्वाद देईल तर हा दोष दूर होईल. ब्राह्मणाने आपली मुलगी गुणवती आपल्या धाकट्या मुलासोबत सिंहल द्वीपला पाठविली. दोन्ही भाऊ बहीण समुद्रकिनारी पोहोचून त्याला पार करण्याचा विचार करू लागले. जेव्हा समुद्र पार करण्याचा कोणताही मार्ग सापडला नाही तेव्हा दोघेही भुकाळलेले आणि तहानलेले एका पिंपळाच्या झाडाखाली जाऊन बसले. त्या पिंपळाच्या झाडावर गिधाडाची फॅमिली, कुटुंब राहत होतं. त्यावेळी घरट्यात फक्त गिधाडाची पिल्ले होते. ती सकाळपासून भाऊ बहिणीच्या बोलण्याकडे आणि कृतीकडे पाहत होते. संध्याकाळी जेव्हा गिधाडाची आई पिलांसाठी अन्न घेऊन घरट्यात आली तेव्हा पिलांनी झाडाखाली झोपलेल्या भाऊ बहिणीची कहाणी आईला सांगितली. त्यांची बोलणे ऐकून गिधाडाच्या आईला दोन्ही भाऊ बहिणींवर दया आली आणि पिलांच्या आग्रहावर ती म्हणाली, तुम्ही काळजी करू नका, मी त्या दोघांना समुद्र पार करण्यासाठी मदत करेन. मुलांना आईचे बोलणे ऐकून आनंद झाला. तिने मुलांना जेवू घातले आणि ती त्या भाऊ बहिणीकडे आली आणि त्यांना म्हणाली, मी तुमच्या समस्या समजून घेतल्या आहेत. तुम्ही काळजी करू नका. मी तुमच्या समस्येचे निदान करून तुम्हाला सोमा धोबिनीकडे पोहोचवून देईन. गिधाडाचे बोलणे ऐकून दोघा भाऊ बहिणींचे मन आनंदित झाले आणि त्यांनी जंगलात उपलब्ध असलेले कंदमुळं खाऊन रात्र काढली. सकाळ होताच गिधाडाने दोन्ही दोघांना समुद्र पार करून सिंहल द्वीपात सोमा धोबिनीच्या घराजवळ पोहोचवले.
गुणवती सोमा धोबिनीच्या घराजवळ लपून वास्तव्य करू लागली. दररोज सकाळी उठण्यापूर्वी गुणवती सोमाचे घर आणि अंगण सारवून ठेवत असे. एके दिवशी सोमाने आपल्या सुनांना विचारले, दररोज सकाळी आपले घर कोण सारवून ठेवते आहे? सुनांना वाटले आता आपले कौतुक होणार आहे, म्हणून त्यांनी सांगितले, आमच्याशिवाय हे काम कोण करणार? पण सोमाने सुनांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही आणि हे जाणून घेण्यासाठी ती संपूर्ण रात्र पहारा देत बसली. कोण आहे जो दररोज सूर्योदयापूर्वी आपलं घर छान सारवून ठेवतो? हा विचार तिच्या मनातून जात नव्हता. तेवढ्यात सोमाने पाहिले की एक मुलगी तिच्या अंगणात आली आणि अंगण सारवायला लागली. सोमा गुणवतीकडे गेली आणि तिला विचारू लागली, तू कोण आहेस आणि का दररोज सकाळी माझ्या घराचे अंगण सारवून ठेवतेस? गुणवतीने आपली सकळ कहाणी तिला सांगितली. गुणवतीचे बोलणे ऐकून सोमा म्हणाली, तुझ्या सौभाग्यासाठी मी तुझ्यासोबत नक्कीच येईन. सोमाने ब्राह्मणाच्या घरी येऊन पूजा केली, पण विधीचे विधान कोण टळू शकते? गुणवतीचा विवाह होताच तिच्या पतीचा मृत्यू झाला. तेव्हा सोमाने आपले सर्व पुण्य गुणवतीला दान केले. सोमाच्या पुण्याने गुणवतीचा पती जिवंत झाला. पुण्याच्या कमतरतेमुळे सोमाच्या पती आणि मुलांचा मृत्यू झाला. पण सोमाने आपले घर सोडण्यापूर्वी सुनांना सांगितले होते की माझ्या परतण्यापूर्वी जर माझ्या पती आणि मुलांचा काही झाले तर त्यांचे शरीर सांभाळून ठेव ठेवा. सुनांनी सासूबाईंची आज्ञा मानून सर्वांच्या शरीरांना सांभाळून ठेवले होते. सोमा सिंहलद्वीपला परतताना रस्त्यातच तिने पिंपळाच्या झाडाच्या सावलीत विष्णूजींची पूजा करून एकशे आठ वेळा पिंपळाच्या प्रदक्षिणा केल्या. त्या पुण्याच्या प्रभावामुळे सोमा घरी परतताच तिचे पती आणि मुले पुन्हा जिवंत झाली. म्हणून मौनी अमावस्येच्या व्रत करण्यांनी ही कथा ऐकून एकशे आठ वेळा पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा करावी आणि भगवान विष्णूसह शिवजींची पूजाही करावी. धन्यवाद.